सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट
ई हुक्का, ई सिगारेट
यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे.
यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर
म्हणून मी जन्मभर
या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
तंबाखूमुक्त राहावा.
तंबाखूमुक्त राहावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी.
प्रभावी अंमलबजावणी व्हावी.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन.
माझ्या आधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
माझ्या आधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
शाळा व शासकीय कार्यालये
शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त
तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था, आणि माझे महाराष्ट्र राज्य
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
एक घोषणा आहे. तंबाखू द्या, द्या तंबाखू, ई सिगारेटला नकार, करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार. द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार.
द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार.
करा दृढ आरोग्याचा स्वीकार.
करा दृढ आरोग्याचा स्वीकार.
जय हिंद.
जय हिंद.